समुद्र हा विशाल आणि अथांग असतो. किनाऱ्यावर थांबल्यावर जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त आणि फक्त पाणीच दिसतं. यावरून समुद्राची विशालता सहज लक्षात येते. समुद्र पाहण्यासाठी जर तुम्ही गेला असाल किंवा तुम्ही जर टी व्हीवर समुद्र पाहिला असेल तर तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली असेल किंवा तुम्ही पाहिली असेल आणि ती म्हणजे समुद्राच्या लाटा. या एकमेकावर आदळणाऱ्या समुद्राच्या लाटा आपलं मन रिझवण्याचं काम करत असतात. हे दृश्य आपल्याला खूप सुंदर वाटतं. निसर्गाने आपल्याला खूप भरभरून दिलंय. त्यातलंच एक सौंदर्य म्हणजे या लाटा आहेत. समुद्रात निर्माण झालेल्या या दुधाळ आणि पांढऱ्या शुभ्र लाटा पाहून अनेक जण आश्चर्यचकित होतात. पण समुद्र वरवर शांत वाटत असला तरी तो कधीच स्थिर नसतो. पण मग समुद्र आणि त्याच्या लाटा हे नेमकं काय समीकरण आहे? शांत आणि निळाशार समुद्रात या लाटा नेमक्या कशामुळे तयार होतात? या प्रश्नाचं उत्तर क्वचितच तुम्हाला माहीत असेल. पण जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच माहीत होईल. चला तर मग जाणून घेऊयात समुद्रात लाटा का तयार होतात. तर समुद्रात निर्माण होणाऱ्या लाटा खरं म्हणजे ऊर्जेचा एक प्रकार असतो. पाण्याची आडवी हालचाल म्हणजे लाट होय. यावेळी निर्माण झालेली ऊर्जा जेव्हा लाट किनाऱ्यावर येते तेव्हा ती मुक्त होते. समुद्राच्या पाण्यामधून किंवा त्याच्या पृष्ठभागावरून सरकत पुढे जाणाऱ्या खळबळीला लाट म्हणतात. लाटा प्रामुख्याने वाऱ्यामुळे निर्माण होतात. वारा आणि पृष्ठभागावरील पाणी यांच्यातील घर्षणामुळं त्या तयार होतात. वारा हा समुद्राच्या पृष्ठभागावर वाहतो तेव्हा तो त्यातील काही ऊर्जा पाण्यात हस्तांतरित करतो, ज्यामुळं लहरी निर्माण होतात, ज्या शेवटी लाटांमध्ये विकसित होतात. वारा जितका जोरात असेल आणि तो जितका जास्त काळ वाहतो तितक्या मोठ्या आणि अधिक शक्तिशाली लाटा बनतात. चक्रीवादळासारख्या परिस्थितीमध्ये अधिक धोकादायक लाटा निर्माण होऊ शकतात. या प्रकारच्या तीव्र वादळाचा जोरदार वारा आणि दाब यामुळे वादळाची लाट तयार होते. लाटांच्या निर्मितीमध्ये वारा हा प्रमुख घटक असला तरी भूकंपामुळेही लाटा निर्माण होऊ शकतात. त्यालाच त्सुनामी असंही म्हटलं जातं. आणि या त्सुनामीत तयार झालेल्या लाटा वाऱ्यापासून निर्माण झालेल्या लाटांपेक्षा खूप मोठ्या आणि विनाशकारी असू शकतात. एकूणच यावरून समुद्रात निर्माण होणाऱ्या लाटा या वारा, चक्रीवादळ आणि भूकंपामुळेही तयार होत असतात हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.